ख्यातनाम वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब यांच्याबद्दल खूप अभिमान वाटायचा. मराठा समाजातले आहेत आणि त्याहीपेक्षा अतिशय बुद्धिमान आहेत. पण त्यांच्यावर अलीकडे सर्व बाजूनी जी परखड टीका होऊ लागली, याचा विचार करताना त्यांच्या कुटुंबाची थोडीशी पार्श्वभूमी आपण समजून घेऊया. सुप्रसिद्ध ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे मूळचे जळगावचे. त्यांचे पिताजी बॅरिस्टर देवराव निकम आणि कोल्हापूरचे गोपालकृष्ण गोखले कॉलेजचे संस्थापक प्राचार्य एम. आर. देसाई हे त्यांचे मामा. उज्ज्वल निकम यांची बहीण दिवंगत महापौर सुभाष राणे यांना दिली. त्यामुळे निकम साहेबांचं कोल्हापूरला येणं जाणं वरचेवर असायचं. मी त्यांच्या वडिलांनाही ओळखत होतो आणि प्राचार्य एम. आर. देसाईंनाही ओळखत होतो. त्यांना बुद्धिमत्तेची जी चमक त्यांच्यामध्ये आहे ती वडील आणि मामा यांच्यासारखीच आहे. प्राचार्य एम. आर. देसाई हे मूळचे बेळगावचे, खानापूरचे, सत्यशोधक चळवळीचे आणि बेळगावचे शामराव देसाई गुरुवर्य यांचे ते विद्यार्थी. त्यामुळे त्यांचे सारे विचार हे कर्मकांड, सनातन, वैदिक परंपरा ह्या विरुद्धच होते. एम. आर. देसाईंनी तर अनेक पुस्तकं पतंजलीपासून महाभारतापर्यंत अतिशय विद्वत्तापूर्ण भाष्य केलेलं आहे. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर उज्ज्वल निकम RSSच्या जाळ्यामध्ये केव्हापासून सापडले, तर मला वाटतं फार पूर्वीपासून. म्हणजे अशासाठी की भाजप सरकारनं त्यांना पद्मश्री दिली आणि त्यानंतर ज्या वेळेला कपिल सिब्बल किंवा मनुकुमार संघवी हे ज्या वेळेला काँग्रेसच्या बाजूनी ज्या वेळेला सुप्रीम कोर्टामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये जबरदस्त आर्ग्युमेंट करत असत, त्यावेळी भाजपलाही असं वाटायला लागलं की आपल्या पदरीसुद्धा असे काही वकील पाहिजेत आणि त्यांना नेमकं उज्ज्वल निकमना हेरलेलं आहे. उज्ज्वल निकम कसाबला फाशी जी झाली त्या प्रकरणामध्ये भारतभर प्रसिद्ध झाले, परदेशातही त्यांचं नाव गेलं. त्यांचा चिरंजीवसुद्धा आता चांगला वकील आहे आणि भाजपच्या सहकार्यानं कर्नाटक गव्हर्नमेंटमध्ये सॉलिसिटर जनरल या पदावरती त्यांना नेमता येईल असंही स्वप्न उज्ज्वल निकम बघत होते. कोणाला राजकारणाचा मोह पडणार नाही आणि साहजिकच उज्ज्वल निकम नाही पडला. आणि मग त्यानंतर RSSनी त्यांच्यावरती जादू करायला सुरू केली. मग या बहुजन समाजापासून दूर गेल्याशिवाय भाजपशी दोस्ती करणं अवघड होतं आणि त्या पद्धतीने हे काम सुरू झालं.
अनेक वेळेला सर्वोच्च न्यायालयामध्ये चाललेल्या वादविवादावर उज्ज्वल निकम ज्या पद्धतीची टीका टिप्पणी करायची मोदी चॅनलना, त्यावरून असं वाटत होतं की भाजपचा पगडा त्यांच्यावरती ऑलरेडी मोहिनी पडलेली आहे, ते जाळ्यात सापडलेलेच आहेत. आणि मग <clears throat> जसे मोदींनी TV channel खरेदी केले, पत्रकार खरेदी केले, उद्योगपती खरेदी केले, त्याच पद्धतीने वकिली खरेदी करायला सुरू झालं होतं. आणि त्यातला या सगळ्या कटकारस्थानाला बहुजन समाजातला एक ख्यातनाम वकील बळी पडला. हा ॲडव्होकेट उज्ज्वल निकम खासदार म्हणून निवडून यावेत, येतील किंवा नाही येतील, हा त्या निवडणुकीच्या रिझल्टचा परिणाम आहे. पण त्यांच्याबद्दल जनतेच्या मनातला जो आदर होता तो निघून गेल्यात जमा आहे. म्हणूनच या सगळ्या याच्यावरती निरनिराळ्या माध्यमातून त्यांच्यावर आता टीका सुरू झालेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील कणेरी मठाच्या स्वामींना असाच मोह पडला होता. लिंगायत धर्म हा वैदिक परंपरेच्या विरोधातला आहे. कर्मकांड धार्मिक याच्या विरोधातला तो आहे. बसवेश्वरांनी जो मांडला, सर्व जाती धर्माच्या पलीकडचा विषय मांडलेला आहे लिंगायत धर्मातून. पण कणेरी मठाच्या स्वामींनी त्या भाजपसाठी ते एक आपलं व्यासपीठ तयार केलं. त्या कणेरी मठाच्या बाबत मध्यंतरी जी त्यांची फटफजिती झाली, म्हणजे त्यांना जी स्वप्न होती की आपण राज्यसभेचं खासदार होऊ किंवा राज्यपाल होऊ, ही स्वप्न त्यांची भंगली. तसंच उज्ज्वल निकम यांच्याबाबत होणार आहे यात शंका नाही. आणि ज्या वेळेला राज्यसभेचं खासदारपद असेल किंवा आता निवडणुकीतून ते खासदारपद असेल, या सगळ्यापासून मला वाटतं त्यांनी जर सावध राहिले असते, थोडे दूर राहिले असते, तर त्यांची इमेज जी आहे महाराष्ट्रामधली ती अतिशय उज्ज्वल राहिली असती. आणि त्यामुळं तुमचा एक दिवस RSS पूर्ण तुमची प्रसिद्धी, तुमची विद्वत्ता, तुमचा मौल्यवान वेळ, ही समाजातील प्रतिमा एक दिवस उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. आपण याबाबत सावध राहावं अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.